जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती, जय मा कामाख्या. जर कोणाच्या विवाहामध्ये अडचण येत असेल, विवाह होत नसेल तर काय करायचं तुम्हाला? कामाख्या अभिमंत्रित ओरिजिनल कामाख्या सिंदूर घ्यायचा आहे, त्याला अत्तर लावायचं आहे, इच्छा व्यक्त करायची आहे की अमुक अमुक माझी इच्छा आहे, ती इच्छा व्यक्त करून तुम्हाला त्या कामाख्या सिंदूर समोर पाच लवंग ठेवायचे, लवंग ठेवायचे आणि हा उपाय तुम्हाला सात दिवस कंटिन्यू करायचा. सात दिवस रोज लवंग त्या तुम्हाला बदलायचे आहेत, ठीक आहे. पाच लवंग ठेवायचे आणि रोज त्या दुसऱ्या लवंग ठेवताना या जुन्या लवंग तुम्ही काढायला स्वतःच्या डोक्यावरून क्लॉकवाईज फिरवायचे आणि ते जमा करून ठेवायचे. अशा पंचावन्न लवंग होतील. आणि सातव्या दिवशी काय करायचं, तर कामाख्या सिंदूरला अत्तर लावून परत इच्छा बोलून तो अत्तरमध्येच घासायचा तुम्हाला, कुठच्याही सुगंधाचा अत्तर असू द्या, घासायचा आहे, इच्छा व्यक्त करून तुम्हाला तिलक लावायचं आहे, ठीक आहे. आणि हे कधी करायचं आहे, सातव्या दिवसानंतर कधीही जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला मागणं टाकायला जात असाल किंवा एखाद्या मुलीकडे मागणं येत असेल तेव्हा त्या मुलीने करावं किंवा जो मुलगा मागणं टाकायला जातो त्यांनी करायचं. तर अत्तर लावायचं आहे, अत्तर लावून घासायचं आहे तो कामाख्या सिंदूर आणि मग त्या सिंदूर आपल्या तिलकला लावायचा इच्छा व्यक्त करून आणि ते पाच लवंग पाच लवंग आणि कामाख्या सिंदूर एका लाल कलरच्या पोटरीमध्ये त्याची गाठ बांधून बांधायचं आहे आणि ती पोटरी खिशामध्ये ठेवून तुम्हाला मागणं टाकायला जायचं आहे. या ज्या मुलीला मागणं येणार असेल तर तिने तिच्या जवळ ठेवायचं आहे, त्याच्याने तुमच्या विवाहातील अडचणी दूर होतील आणि विवाह लवकर होईल. तर असा विवाहातील अडचणी दूर करण्यासाठी कामाख्या सिंदूरचा मी उपाय तुम्हाला सांगितला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करा, बाकी जशी तुमची मर्जी तसं करा. जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती, जय महाकामाख्या.